मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आज काही मी तयारी केली नाही, एकदम साधी सिंपलच आहे. साडी घातली कारण बरीच कामं आहेत, जेवण वगैरे करायचं आहे आणि पूजा वगैरे करायची, पूजा तर ते करतायत. चला मंडळी बघूया. आज्ञा कशी दिसते? मस्त दिसते तू.
एक तोंड.
आ
पप्पा आता पूजा करतील.
आई आई, तुला माहिती आहे त्यांच्याकडे तीन ganpati आले, तीन.
गजरा घालतात. एक गजरा.
तुझ्या आयुष्यात पहिल्यांदा तिने पंजाबी ड्रेस घातला.
पहिल्यांदा पंजाबी ड्रेस घातलाय कृपाने आज.
तिने आजपर्यंत पंजाबी ड्रेस घातला नव्हता.
घातलेला एक छोटा होता तिच्या, लहान होता तिच्या. कृपाची पण अशीच आहे सेम फ्रॉक, पण आज कृपाने ड्रेस घातलाय सेम फ्रॉक अशी. तर इकडे आमची सगळी पूजेची तयारी झाली. तर थोड्याच वेळात पूजा करू आता मी.
सगळे तुझा चेहराच बदलला. तुझ्यासोबत.
घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास नमा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याद्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियं पूजात करावा प्रकृती भावात करोमि अशं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अष्टम केशवम ओम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.
मेर बाबा की
मॅचिंग, अरे वा मस्त, दोघी सेम सेम.
तिघं पण.
तिघं पण नाही, या दोघी सेमच आहे.
तिघे पण सेम सेम. हे बघा, ही पण ब्ल्यू, ही पण ब्ल्यू, हे बघ, हे पण ब्ल्यू,
<laughs> मी पण ब्ल्यू झाले,
ते ब्लॅक आहे.
हे पण ब्ल्यू झालेत. <laughs> मी पर्पल
मी पर्पल आहे.
हे बघ, पर्पल आहे, पर्पल आहे.
आहे. अच्छा,
पण.
Yes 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 yes.
तर अशा प्रकारे आमची इथे पूजा झालेली आहे. जवळ 1.75 2 तास आले ना. <laughs> पण
माझे एवढे पाय दुखायला लागले, मी जरा बसतो.
पाय दुखायला लागले, दमले. <laughs> 1.75 तास उभे होते. आणि पूजा झाली बाप्पाची, मस्त अशी पूजा झाली. नैवेद्य काही झाले नाही आमचा अजून, पूजा आम्ही लवकर करून घेतले. फक्त पेढ्यांचं नैवेद्य दाखवलंय, बाकी सगळं आता करते जेवण वगैरे दाखवतेच मी तुम्हाला काय काय करते जेवणामध्ये. तर बाप्पाची तर पूजा झालेली आहे, आता जेवणाचं बघायचं आहे काय काय नैवेद्य वगैरे. थोडंसं डेकोरेशन बाकी आहे इकडचं, नंतर करणार होते. भटजी दमले आमचे, भटजी दमले. मस्त पूजा झाली, मस्त शांत, मनाला प्रसन्न वाटलं एकदम भारी. हे बघ, जुडवा बहिणी आल्या दोघी जणी.
अरे वा, मस्त कपडे दोघं. पंजाबी तू म्हणतो पंजाबी ड्रेस.
कोण कोण बोलवता, काय बोललो ते?
मानसी दीदी. आणि चौथ्या की तू खूप सुंदर दिसते, तुझा मस्त कलर आहे.
अरे बाबा सुंदर आहे तू.
तर तेव्हा पण ती दीदी बोलली मस्त दिसते तुम्ही दोघं, मॅचिंग झाले, मस्त दिसता तुम्ही पाटलांची पोरी.
पाटलांची
ती इथं राहते ना चौथ्या माळ्यावर.
कंबल.
मध्ये आज करते मी मस्तपैकी वालाची भाजी. आणि अजून आमच्या इकडे गणपतीला पहिल्याशी लागतंच हा बिरडं, वालाचं बिरडं. तर पहिल्याशी हीच भाजी असते, माठाची आणि वालाची भाजी फिक्स असते. बाकीच्या भाज्या तुमच्या आवडीनुसार कोणी आवडीनुसार कुठल्याही करू शकतो, पण ही भाजी लागतेच बिरड्याची. केरळी टाकते तर वालामध्ये ही माठाची भाजी <clears throat> साफ करून ठेवले पाण्यामध्ये. तर इकडे वालाच्या भाजीत मी टाकते शिराळी आहेत, बटाटी आहे आणि ही आळूची देठं आहेत, मस्त लागतात ती पण, तर ते पण टाक केले. भेंडी आणि माठाची भाजी मिक्स करते. पहिले भेंडी मी शिजवून घेतली आणि ही माठाची भाजी आहे, चिरून घेतली बारीक. झाला आता जेवण पण झालं, तर भात बाकी आणि भजी आहे. आणि वडी मी रात्रीच 12 वाजता काहीतरी केली, 12 नाही 12:30 झाले. शिजता शिजता ती वडी लावून ठेवली रात्रीची,
अजून उपास सुटलेला नाहीये.
है ना. अजून उपवास सुटला नाही, कालपासूनचा उपवास आहे, आता भूक लागली मला जाम. कालचा हरतालिकेचा उपवास होता. वडी तळायची फक्त, ह्यातला एकच आता एक बस होईल ना.
बस होईल, भरपूर होईल.
एवढा भरपूर मोठे मोठे आहेत ॲक्च्युली, खूप मोठे, कारण अर्धा किलो बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे अर्धा किलो बेसन पूर्ण लागले 3 उंडे, म्हणजे एवढे मोठे उंडे ते. मस्तपैकी डाळीत टाकते खोबरं आणि कोथिंबीर. वालाची भाजी बिरड्याची, ही आहे भोपळ्याची भाजी, बाप्पाची फेवरेट माठाची भाजी, ganpati बाप्पाची फेवरेट.
किचनमध्ये थोडं आता झालं माझं जेवण वगैरे. ते पानाला गेले, केळीचे पानं भेटले नाही. जेवण रेडी झालं माझं. दाखवते मी जेवणामध्ये काय काय केले. आणि भजी तळायची आहे, वडी तळायची, वडी अळूवडी रात्रीच करून ठेवली मी अळूवडी. किचन थोडंसं आवरलं, डाळ गरम करत ठेवते. इकडे भजीची तयारी चालू आहे माझी. बटाटा भजी करते, मिरची आणि ही माठाची पानांची भजी पण छान लागते तर ती करते. आणि वडी आहे, अळूवडी रात्रीच लावून ठेवले. आणि यातल्या थोड्याशा मिरच्या आहेत ते फ्राय करते पटकन थोडं. आणि हां, इकडे मोदक रेडी झालेले आहेत. मोदक सकाळी आईने केले मोदक. आता बाप्पाला नैवेद्य दाखवलं देणार तुला मोदक. आ
आई पान
ए ए
पानं हाणली.
आणलीस?
बघ, एवढा मोठा, माझ्यापेक्षा मोठी पान आहे.
जेवायची भूक लागले की नाही तुम्हाला?
मग जाम भूक लागली, 2:30 वाजले, 5 वाजता उठलोय, जेवण नाही.
<laughs> 5 वाजता उठलेत. जेवण रेडी झालंय बघ.
मी 6:30 वाजता उठली आहे स्वतःहून.
स्वतःहून. आणि हिला मोदक पाहिजे, कधीपासून नाचते, मोदक पाहिजे मोदक पाहिजे. ए ए ए कच्चे आहे बाबू,
हे कच्ची नको खाऊ, कच्चीच खाते. एवढी भूक लागली.
ती तशी
आणि आज तुला बोललेली आज आपण पहिल्या
या आमची पान बघा, आज 1 रुपयापेक्षा मोठी आहे आणि
मोठे आहेत पानं भरपूर.
10 रुपयाला,
आई
10 रुपयाला एवढी?
10 रुपयाला दोन पान. हा, आता जायचं तर नाही ना यांचा.
हां, मग ते काल थोडी कुठे झालेली,
ती चाललेली घरी आणि खाणार होत.
कशाने खाणार होते?
पानं पण खायची आणि तुझ्याबरोबर तो केरीचा पान पण खायचा,
<laughs> केळीचं पान पण खाऊन टाका सोबत.
हा,
पूर्ण खायचं.
आणि कोण खाणार आहे? आत्या.
सगळ्यांना जेवायला बोला ना.
कोणला? तुझ्या फ्रेंडला बोलवत आहे का ग?
पहिला कसं बोलला?
आपण बोलू ना, आज नको, आज कसं म्हणजे घाई आहे. आता वाजले बघ 2:30 वाजायला आले, पोरं जेवली असतील सर्व. मग उद्या बोलवायचं. हां, मग तू आमंत्रण देशील सर्वांना की आमच्या
उद्या उद्या नाही, 2 दिवसांनी. उद्या मला करंजी वगैरे करायचे.
सर्वांना? परवा त्यांना बोल की आरतीला आहे दुपारी, मग आरती करून लगे आपण त्यांना जेवायला देऊ. ओके, चालेल ना?
आता काय सुट्टीच आहे सगळ्यांना तशी.
भजी तळायला घेतलेली आहे.
आई मला मोदक,
आज एकदम ताट भरून सर्व जेवण भेटणार आहे आम्हाला.
आज मस्त पंचपक्वान्न भेटणार आहेत मस्तपैकी जेवायला.
तुला पण झोप आलेली दिसते.
मला चांगली झोप, रात्री झोपली किती असं 2:30 का 2:30 2:45 झोपली आणि उठली सकाळी 5:15. तुम्ही उठले पहिले ना?
हां,
बाप्पा लवकर आणले म्हणून झोपलो तरी, नाहीतर मग पहिले आम्ही 3 वाजता वगैरे आणतो. ती भजी, बटाटा भजी.
घे बटाटा भजी दे तिला, सॉस आणि बटाटा भजी दे.
नाही नाही, आता पहिले बाप्पाला सगळं दाखवायचं नंतर तुला देणार
रात तिला मोदक दे ना. हे बघ, तुला बापाने काढून ठेवले तेच आहेत फक्त ते
देणार तेच मोदक आहेत ते एक्स्ट्रा झालेत ना ते. एवढे नको बाबू, देवाला पण दाखवायचं ना. एक घे.
मला
नाही, एकच एकच.
का?
पापड नको ना तळू?
तळ ना. आता किती एकदम ताट एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे ना.
<laughs> नाही, पण ताट व्यवस्थित ताटामध्ये नैवेद्य पापड नाही दाखवत ना ते. एवढ्या भज्या वगैरे आहेत, कशाला पापड पाहिजे?
भजी तळून मला असं तर भूक लागली जास्त.
तुम्ही बोले सकाळी लवकर कर. सकाळी बघितली किती गडबड झाली. वडी करायला पाऊण तास एक तास तरी लागतोच. एवढं सगळं त्याची वाटणं बिटणं लावायला भरपूर टाइम जातो, म्हणून रात्रीच करून ठेवते. रात्रीच करून ठेवते मी, कधी सकाळी करत नाही. त्यात पानं भेटली पाहिजे, पानं दरवेळी मिळतात गॅरंटी नसते. तर यावेळी लवकर गेलो मार्केटला म्हणून, नाहीतर मग पानं राहिलीच असते. किती मोठं पानं आहे ना, 4 ताटं होतील एका याच्यामध्येच आहे ना, भरपूर मोठा दिला.
होतील चार. हा एक हा एक राहू दे उद्या.
तर चला इकडे आपली मस्तपैकी गरमागरम भजी झाले, भजी झालेली आहे.
आई, मला अजून मोदक पाहिजे.
मी काय आहे?
दिलं तर नकोच वाटतं मला काय सांगायला.
मला ही भजी पहिले खूप आवडायची. श्रावण महिन्यात तर आवरामध्ये यायचीच पानं ही.
मला पण आवडते पालकची भाजी.
मला खूप आवडते भजी. पालक नाही आहे ती, माठ आहे.
मला माहित असतं तर मी तिकडून आणलं. अरे होतो का नाही तुझा?
होते होते, झालं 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 झाला झाला ला बाई.
कधी होईल? थोडं लेट झाला कारण की केळीची पानं पाहिली आणि भजी करायची होती, त्याच्यामुळे सोडा पाहायला होता.
हा केळीच्या पानाचं जेवण कधीच रेडी झालेला. भजी
सोडा काय आम्ही जास्त मजा करत नाही, तेलकट भरपूर असतात म्हणून. आता काय आज
बऱ्याच दिवसांनी भजी केली.
ganpati उत्सव आहे त्याच्यामुळे केली.
ती वडी पण झाली रेडी, मस्त झाले, खमंग खुसखुशीत, सुगंध झाले भारी सुटले. वडीच्या सुगंधाने वासाने आता मी भूक माझी आणखीन दुप्पट तिप्पट झालेली आहे. इकडे आमचं सगळं जेवणाचं ताट रेडी झालं आहे. पान जेवणाचं पान वाढलं आहे. पापड नाही दाखवणार, पापड आम्ही नाही दाखवत बाप्पाला, आमच्यासाठी तळले ते. बाकी इकडे बघू शकता जेवणामध्ये सगळं डिश दाखवलीच आहे मग अशी काय काय केले भाज्या वगैरे. तर बाप्पाचं तर ताट रेडी आहे.
आणि बाप्पाला 21 मोदक आहे नाही.
डैड को भी होना चाहिए था इस हकीकत. मैं माँ, हाँ, पर डैड के साथ भी करेंगे.
दी बोल। अरे ताकि मैं जान सकूं तेरी आवाज से कि कुछ हुआ है या नहीं। शारू क्या बोल रही है? अब मतलब दी वो सब ठीक है ना? बाहर हाँ मुझे आवाजें आ रही। अब दी वो टीवी पे सीन चल रहा है कि रोड पे ऑटो बोल रही है, इसलिए। शारू मुझे ऑटो की आवाज आ रही थी। हाँ, क्योंकि टीवी पे ऑटो का ही तो सीन चल रहा है, इसलिए आवाजें आ रही हैं। दी मैं तुझसे बाद में बात करती हूँ, अपना ध्यान रखना, बाय।
एवढा मी जेवायचा
मग कोण जेवणार? ganpati बाप्पाचे तुम्ही खाणार
माझं माझं
ताट. <laughs> आम्ही जेवून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो.
माझं नाही का वाजण्या कुणी वाजण्या हाय, आता आरती करायला या सर्वांनी संध्याकाळची आरती.
आणि हे बघा, हे मी झांज वाजवणार आहे.
झांज.
झांज झांज पथक मधले.
झांज पथक मधले तू. मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
हे दे ती घालायला लागली बघ. काय पाहिजे?
जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणटी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल
श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान
कामना पूर्ती. जय देव.
शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू ऐसा जय जय
आरती.
भावती ओ वाळू तुझ गौरा जय जय जय.